हा शुभविवाह पार पडत असताना आपण सर्वजण निमंत्रित आहात. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. हातवे गावचे नामांकित पैलवान, आमचे चुलते, जुन्या काळातील अत्यंत नामांकित असे पैलवान कैलासवासी गणपतराव बाबूराव खुटवड यांचे नातू आणि ज्यांनी पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे पोलीस दलामध्ये सेवा केली असे माजी निवृत्त P S I Dattatray Ganpatrao Khutwad यांचे चिरंजीव चिरंजीव अनिकेत यांचा विवाह आज या ठिकाणी मसरगावचे काशीनाथजी कंक यांची कन्याची सौका अवंती यांच्याशी होतो. खरं तर खुटवड परिवार असेल, कंक परिवार असेल, ही दोन्ही घराणे राजकारण असेल, समाजकारण असेल, शैक्षणिक असेल, व्यापार असेल, सहकार असेल, कुस्ती क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये भरभरून योगदान देणारे हे दोन्ही कुटुंब आणि विशेष करून खुटवड परिवाराचा नावलौकिक या भोर तालुक्यामध्ये वेगळं सांगायची गरज नाहीये, पण आज त्यांच्याच तोलामोलाचा या पश्चिम पट्ट्यामधला कंक परिवार की ज्यांचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि विशेष करून आमचे मित्र संतोषजी कंक हे आता वनक्षेत्रपाल म्हणून या ठिकाणी चाकण खेड या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांची ही चुलत भगिनी. खरं तर ही दोन्ही कुटुंब अत्यंत नामांकित अशी कुटुंब, चिरंजीव अनिकेत ची सौका अवंती हे दोघं सुद्धा या ठिकाणी उच्च शिक्षित आहेत. आपापल्या परीनं नामांकित संस्थांमध्ये अग्रेसर असा अशा संस्थांमध्ये दोघेही त्या ठिकाणी आज कार्यरत आहेत आणि अत्यंत शोभणारा लक्ष्मीवारांचा जोडा आज या ठिकाणी भोर तालुका असेल, वेल्हे तालुका असेल, पुरंदर असेल, भोर शहर असेल, पुणे शहर असेल, पुणे जिल्हा असेल, या ठिकाणावरून उपस्थित झालेले सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापार, सहकार, कला, क्रीडा, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस असेल, पुणा पोलीस असेल, या ठिकाणी कार्यरत असणारे विविध अधिकारी, पदाधिकारी सगळ्यांचाच या मंगलमय प्रसंगी मी खुटवड परिवार आणि कंक परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून या मंगलमय प्रसंगी आपण उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.